नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यात दिनांक 9 जानेवारी 2025 ते 9 फेब्रुवारी 2025 या कालावधीत महारेशीम अभियान राबवण्यात येत आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. दिनांक
आता जे शेतकरी नवीन असतील आणि जे रेशीम शेती करण्यास उत्सुक असतील या शेतकऱ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. असे नवीन शेतकरी आपल्या जिल्ह्याच्या रेशीम कार्यालयात रेशीम शेती संबंधी नोंदणी करू शकतात. त्याकरता त्यांना आधार कार्ड, बँक पासबुक, आपल्या शेतीचा सातबारा 8 आणि 500 रुपये नोंदणी फी ही एका वर्षासाठी असते, तर ही जमा करायची असते. आता 2017 पासूनच हे महारेशीम अभियान राबवण्यात येत आहे आणि या अंतर्गत शेतकऱ्यांना विविध प्रकारचं प्रशिक्षण दिलं जाते जे रेशीम शेती संबंधी असते.
आणि या अंतर्गत शेतकऱ्यांना प्रकारचं
आता आपल्या महाराष्ट्र राज्यात सुद्धा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी यांच्या सहाय्याने आपल्याला
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन संस्था बार्टी
हे रेशीम शेतीचं प्रशिक्षण मिळू शकते.
आपल्याला
त्यासाठी आपल्याला नोंदणी करणं आवश्यक आहे. तर आपण या बाबतचा शासन निर्णय बघू शकता.
नोंदणी करणं आवश्यक आहे. बाबतचा शासन
राज्यातील रेशीम शेतीचे महत्त्व, त्यातून मिळणारा हमखास व शाश्वत उत्पन्नाची शेतकऱ्यांना माहिती व्हावी याकरिता हे
रेशीम शेतीचे महत्त्व, त्यातून मिळणारा हमखास शाश्वत उत्पन्नाची शेतकऱ्यांना हवी. याकरिता हे
9 जानेवारी 2025 ते 9 फेब्रुवारी 2025 या कालावधीत महारेशीम अभियान 2025 राबवण्यात येत आहे.
9 फेब्रुवारी 2000 महारेशीम अभियान 2025 येत आहे.
आता याकरिता जसं मी सांगितलं, शेतकरी नोंदणीकृत असणं आवश्यक आहे आणि नोंदणी करताना शेतकऱ्यांना सातबारा 8, बँक पासबुक, आधार कार्ड आणि 500 रुपये नोंदणी फी ही जमा करावी लागते.
आता याकरिता शेतकरी नोंदणीकृत असणं आवश्यक करताना शेतकऱ्यांना सातबारा, बँक पासबुक आणि 500 रुपये फी ही.
मित्रांनो, रेशीम शेती ही एक शाश्वत शेती आहे आणि बरेच शेतकरी या रेशीम शेतीमधून चांगल्या प्रकारचं उत्पन्न सुद्धा घेत आहेत.
मित्रांनो, रेशीम शेती एक शाश्वत शेती आहे आणि बरेच या रेशीम शेतीमधून चांगल्या प्रकारे
तर जे शेतकरी नवीन असतील आणि ही रेशीम शेती करण्यास उत्सुक असेल अशा शेतकऱ्यांनी आपल्या जिल्ह्याच्या रेशीम कार्यालयात, प्रत्येक जिल्ह्याच्या पातळीवर रेशीम कार्यालय आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला नोंदणी करायची असते. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला जवळपास 70-75% अनुदान सुद्धा मिळत असतं आणि ते कॅटेगरी वाईज वेगवेगळं असतं आणि बऱ्याच प्रकारच्या योजनासुद्धा या रेशीम शेतीसाठी आहेत.
घेत आहे. जे शेतकरी करण्यास उत्सुक असेल त्याच्या प्रत्येक जिल्ह्यात आहेत नोंदणी करायची असते. तर मी त्यासाठी
तर आपल्याला याबाबतची संपूर्ण माहिती रेशीम कार्यालयात गेल्यावर सुद्धा मिळू शकते आणि अनुदानातून जर आपण हे केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारचा फायदा होऊ शकतो.
75% सुद्धा आणि ते आणि
जसं महात्मा गांधी रोजगार हमी योजना आहे, त्या अंतर्गत सुद्धा आपण रेशीम शेतीसाठी अनुदान मिळवू शकतो.
योजनासुद्धा जसं आपल्या mahadbt पोर्टल अंतर्गत सुद्धा
तर मित्रांनो, जे शेतकरी नवीन असतील अशा शेतकऱ्यांनी नक्कीच या सुवर्ण संधीचा फायदा घ्यायला पाहिजे.
तर आपल्याला या.
धन्यवाद.